श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबरला झालेली आहे आणि वीस डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची समाप्तीही होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित केला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार या महिन्यात व्रत केल्यानं किंवा उपासना केल्यानं सर्व भक्तांवर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची कृपा होते असं म्हटलं जातं. या पवित्र महिन्यात विशेष करून गुरुवारच्या दिवशी अनेक ठिकाणी महिला महालक्ष्मी व्रत अगदी मनोभावे निष्ठेने करत असतात. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा चार किंवा पाच गुरुवार हे येत असतात आणि या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत. तर त्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला होता आणि तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे. आणि या महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला म्हणजे परवा आलेला आहे. तर पहिल्या गुरुवारी आपण संकल्प करून या लक्ष्मी व्रताची सुरुवात जी आहे तर ती केलेली आहे. तर या पवित्र महिन्यात व्रतासोबतच काही नियम देखील पाळले जातात. तर बघा, कोणतीही सेवा असो किंवा पूजा असो, पारायण असो, तर ते संकल्प करून जर केलं तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होत असतं. म्हणून कोणतंही व्रत करताना आपल्याला पहिल्यांदा म्हणजे ज्या दिवशी आपण सुरुवात करतो पूजा मांडण्यासाठी किंवा सेवा करण्यासाठी तर आपल्याला संकल्प करून ही जी व्रत आहे तर ते करायचं असतं. म्हणजे आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करून आपला संकल्प करून आपल्याला ही जे व्रत आहे तर त्या व्रताला सुरुवात करायची असते. बऱ्याच जणांच्या काही इच्छा असतात त्या पूर्ण करण्यासाठी कोणी व्रत करत असतं किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा आपल्या घरामध्ये सुख यावं, समृद्धी यावी, त्यासोबतच आपल्याला वैभवाची ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी यासाठी सुद्धा बरेच जण माता लक्ष्मीचं जे व्रत आहे तर ते करत असतात. तर बघा, बरेच जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त हे व्रत करतात किंवा काही जण संपूर्ण वर्षभर जे आहे तर ते गुरुवारचं व्रत करत असतात. तर हे व्रत करताना आपल्याला काही नियम देखील पाळायचे असतात आणि हे जर नियम पाळूनच आपण हे व्रत केलं किंवा उपवास केला तर त्याचं इच्छित फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होणार असतं.
आणि म्हणूनच आपण या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रियांनी, महिलांनी आपल्या घरामध्ये हे नऊ नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळायचे आहेत. तर बघा, गुरुवारी आपण व्रत करत आहोत, उपवास आहे आपला, तर आपण केस धुवावेत का? दोन नंबरला बघा, आपण गुरुवारी जी व्रत असतं तर त्यावेळी घर स्वच्छ करतो, तर त्यावेळी आपण आपल्या घरामधील फरशी पुसावी का? या व्रताची जी पूजा मांडणी आहे तर ती आपण सकाळी करावी की संध्याकाळच्या वेळी करावी? असे काही नियम आहेत तर ते आपल्या पाळूनच हे जे व्रत आहे तर ते करायचं असतं. आणि या सर्व विषयांवरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे माहिती जी आहे तर ती पाहणार आहोत. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा जो आहे तर तो खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि लक्ष्मीचा प्रभाव इतर दिवसांच्या तुलनेमध्ये बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असतो. कारण की मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आणि माता लक्ष्मीला सर्वात प्रिय असणारी गोष्ट म्हणजे बघा भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना होत असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी या आपोआप प्रवेश करत असतात. जिथे भगवान श्रीहरी विष्णू असतील तिथे माता लक्ष्मी ही असतेच. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा ही करायची आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि म्हणूनच या काही ज्या चुका आहेत तर त्या आपण मार्गशीर्ष महिन्यात कधीही करायच्या नाहीत, या करणं टाळायच्या आहेत आपल्याला, नाहीतर याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आपल्याला याचा खूप त्रास भोगावा लागत असतो. घरातून लक्ष्मी काढता पाय घेऊ शकते. यामुळे स्त्री पुरुष या दोघांनीही या नियमांचं पालन करायचं आहे. आपण या गुरुवारचं व्रत करत असो किंवा नसो तरी देखील सर्वांनी हे नियम आपल्या घरामध्ये पाळायचे आहेत. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती भरभरून मिळण्यासाठी हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. धनाची देवी म्हणून माता लक्ष्मीला ओळखलं जातं. या महिन्यात आपण दररोज लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर नित्यनेमाने घरातील व्यक्तीनं म्हणजे घरातील कोणत्याही एका व्यक्तीनं सूर्याला जल हे आवर्जून अर्पण करायचं आहे. सूर्यदेवांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे.
सूर्याला जर आपण अर्घ दिलं किंवा जल अर्पण केलं तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते आणि आपला संपूर्ण दिवस हा जो आहे तर तो खूप चांगला जात असतो. त्यामुळे आपण दररोज सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नानाला, दानाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला बघा आता पवित्र नद्यांमध्ये तर काही स्नान करणं सर्वांना शक्य होत नाही. अशा वेळी आपण सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा पंचगव्य टाकून या पाण्यानं आपल्याला स्वच्छ अंघोळ करायची आहे. या दोन वस्तू टाकल्यानं आपलं मन, शरीर हे शुद्ध होतं. यामुळं आपल्याला आपल्या व्रताचं संपूर्ण जे फळ आहे तर ते प्राप्त होतं. मार्गशीर्ष महिन्यात आपण चुकूनही मांसाहार हा कधीही करायचा नाही किंवा आपल्या घरामध्ये देखील बनवायचा नाही. आता घरातील स्त्रिया बघा मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करतात आणि पुरुष मांसाहार करत असतील घरामध्ये तर याचं आपल्याला काहीही फळ प्राप्त होणार नाही. आपल्या घरामध्ये जर मांसाहार ब बनला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार हा अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर बघा आता बऱ्याच स्त्रियांचा गुरुवार असतो, गुरुवारचा उपवास करायचा आणि मांसाहार हा करायचा, तर असं केल्यानं देखील फक्त गुरुवारच्या दिवशी खायचं नाही आणि इतर वेळी खायचं, मांसाहार करायचा, तर अशा वेळीसुद्धा आपल्याला या व्रताचं फळ अजिबात प्राप्त होत नाही. त्यामुळे संपूर्णपणे मांसाहार जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आपल्याला वर्ज्य ठेवायचा आहे. हा महिना भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो. त्यामुळे आपण चुकूनही या महिन्यात मांसाहार हा अजिबात करायचा नाही. आपला मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजाचा उंबरठा, बाहेरील अंगण हे आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. दररोज आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं असतं संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये. पण बघा आता सर्वांनाच हे शक्य होत नाही. वर्किंग वुमन असतील तर त्यांना ते शक्य होत नाही. परंतु ज्या घरामध्ये स्त्रिया असतात तर त्यांनी रोज करावं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन. परंतु गुरुवारचा दिवस असेल तर वेळात वेळ काढून गुरुवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी का होईना आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करावं किंवा दररोज हळदीचं पाणी शिंपडावं. तर बघा अशा पद्धतीनं काही ज्या सेवा आहेत तर त्या आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायच्या असतात. तर बघा आपला मुख्य दरवाजा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येते, सकारात्मक ऊर्जा येत असते, नकारात्मक ऊर्जा येत असते. त्यासोबतच बघा अलक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये तिथूनच प्रवेश करत असते.
म्हणून आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. यानंतर ना आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतरनं या स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यासोबतच बघा, ज्यांच्या देवघरामध्ये श्रीयंत्र नाही तर त्यांनी या गुरुवारच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामधील कोणत्याही गुरुवारी श्रीयंत्राची खरेदी करून आपल्या देवघरामध्ये या श्रीयंत्राची स्थापना केली तरीही चालते. या श्रीयंत्राची आपल्याला पूजा करायची आहे. आता बघा, माता लक्ष्मीला कमळाचं जे फूल आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि ते तिला अतिशय प्रिय आहे. यामुळं आपण श्रीयंत्राची पूजा करायची आहे आणि कमळगट्ट्याची जी माळ आहे तर ती त्याच्याभोवती आपल्याला ठेवायची आहे. कारण की आपल्याला श प्रत्येक दिवशी बघा माता लक्ष्मीला कमळाचं जे फूल आहे तर ते अर्पण करणं शक्य होत नाही आणि ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ती जर आपण तिथे ठेवली तर आपण एकशे आठ कमळाची फुलं अर्पण केल्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. म्हणून आपल्याला ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आपला उपवास आहे तर बघा या दिवशी आपण केस धुवावेत का? तर बघा, आपला उपवास असला तरीही या दिवशी आपल्याला चुकूनही आपले जे केस आहेत तर ते धुवायचे नाहीत. बुधवारच्या दिवशीच आपण आपले केस स्वच्छ धुवायचे आहेत. गुरुवारी फक्त आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे, अंघोळ करायची आहे, आपली नित्य देवपूजा करायची आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. त्यासोबतच महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी देखील करायची आहे आणि या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर व्रत करायचं आहे. परंतु केस हे आपल्याला अजिबात या गुरुवारच्या दिवशी चुकूनही धुवायचे नाहीत. कारण की बघा, आपल्या गुरुवारचा जो दिवस असतो तर या दिवशी आपण जर केस धुतले तर आपला जो गुरुग्रह आहे तर तो कमकुवत होत असतो आणि याचा थेट जो संबंध आहे आपल्या कुंडलीमधील गुरुग्रहाचा तर तो स्त्रियांच्या कुंडलीतील गुरुग्रह जो आहे याचा संबंध हा थेट आपल्या पतीशी किंवा मुलांशी असतो. यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात, संकट येत असतात. गुरुवारी उपवास आहे, मग आपण आपलं घर स्वच्छ ठेवत असतो बघा, घरातील फरशी पुसतो, पण आपण या दिवशी चुकूनही फरशी जी आहे आपल्या घरामधील तर ती पुसायची नाही. आपल्याला बघा जिथं पण आपण पूजा मांडणार आहे तर त्या पूजा मांडण्याच्या ठिकाणी फक्त आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून ते तेवढीच ती जागा आपल्याला स्वच्छ कापडानं पुसायची आहे आणि पूजा मांडून घ्यायची आहे. तर बघा, पूजा आपल्याला कधी मांडायची तर पूजा जी आहे तर ती गुरुवारच्या दिवशी बघा सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला करायची आहे किंवा संध्याकाळी पाच नंतर आपल्याला पूजा ही मांडायची आहे. तर दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला जी पूजा आहे तर ती कधीही मांडायची नाही. सकाळी एकतर मांडा किंवा संध्याकाळच्या वेळी मांडा. आणि या व्रताची कहाणी वाचून गोडाधोडाचा नैवेद्य जो आहे तर तो संध्याकाळच्या वेळी अर्पण करून आपल्याला उपवास हा जो आहे तर तो सोडायचा आहे. आता बघा, उपवास जर आपण केला असेल तर दिवसभर आपण फळे खाऊन हा जो उपवास आहे, हे जे व्रत आहे तर ते केलं जातं. आता बघा, बऱ्याच ठिकाणी खिचडी किंवा इतर उपवासाचे काही पदार्थ देखील खाल्ले जातात आणि काही ठिकाणी बघा फक्त फळे खाऊन हा जो उपवास आहे तर तो केला जातो. तर अशा पद्धतीनं मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जे गुरुवारचं व्रत आहे तर ते केलं जातं. आणि हा जो गुरुवार आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामधील बघा अतिशय महत्त्वाचा असतो लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी. म्हणून तुम्ही आवर्जून हे जे काही नियम आहेत तर ते पाळायचे आहेत आणि हे पाळूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामधील जे गुरुवारचं व्रत आहे तर ते करायचं आहे. आता बघा, गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणी केली तर आपल्याला शुक्रवारच्या दिवशी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना बघा कलशातील जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. जे या पूजेमध्ये वापरलेली पाने फुले ही जी आहेत तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. आणि या पूजेमध्ये जी पण प्रसाद स्वरूप म्हणून आपण फळे ठेवलेली आहेत तर ते आपल्याला स्वतःला म्हणजे घरातील व्यक्तीने प्रसाद म्हणून ती आपण खायची आहेत. तर अशा पद्धतीनं हे जे नियम आहेत तर ते तुम्ही देखील आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करा. नक्कीच तुम्हाला शंभर टक्के याचं फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही ज्या इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्प केलेला आहे तर त्या इच्छा तुमच्या नक्कीच पूर्ण होतील.